आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले 100% आयुर्वेदिक तेल. मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल. 100% आयुर्वेदिक चमत्कार. श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क 70755 65355.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर गावामध्ये जुन्या वादातून पती पत्नीवर भर दिवसा सकाळी 10 वाजता कबनूर ग्रामपंचायतीजवळ 4 ते 5 जणांनी वार करून त्यांना गंभीर जखमी केले. यामध्ये त्यांच्या चारचाकी वाहनाची तोडफोडही करण्यात आली आहे. घटनास्थळी शिवाजीनगर पोलीस दाखल झालेत. इचलकरंजी शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये खून मारामारीच्या प्रकारांमध्ये वाढ झाली आहे. आज कबनूर गावातल्या प्रमोद शिंगे आणि अश्विनी शिंगे हे पती पत्नी आपल्या चारचाकी वाहनातून काही कामानिमित्त जात असताना जुन्या वादातून ग्रामपंचायतीजवळ पती पत्नीवर 4 ते 5 जणांनी मिळून धारधार कोयत्यानं हल्ला केला. यामध्ये प्रमोद शिंगे यांच्या हातावर, मानेवर गंभीर वार आहेत. त्यांच्या हाताची करंगळी तुटून जागेवरच पडली आहे. अश्विनी शिंगे यांच्या हातावरही कोयत्यानं वार करण्यात आलेत. यामध्ये दोघेही गंभीर जखमी झाले असून त्यांच्या गाडीचीही मोठ्या प्रमाणात तोडफोड करण्यात आली आहे. गाडीमध्ये पुढील मागील बाजूच्या काचाही फोडण्यात आल्यात. ही घटना कबनूर चौकात आज सकाळी 10च्या सुमाराला घडली आहे. यामध्ये जमीर मुल्लांनी, आर्यन मुल्लांनी आणि अन्य दोघांसह एकूण 4 जणांनी प्रमोद शिंगे आणि त्यांच्या पत्नी अश्विनी शिंगे यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. या पती पत्नीवर सध्या इंदिरा गांधी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याची माहिती शिवाजीनगर पोलिसांना मिळताच घटनास्थळी पोलिसांनी येऊन पाहणी करून आरोपींचा शोध सुरू केलाय. ही घटना जुन्या वादातून झाली असल्याचं समजतंय. मुल्लानी आणि शिंदे कुटुंबियात जुना वाद होता. या वादाचा राग मनात धरून प्रमोद शिंगे आणि त्यांच्या पत्नीवर प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. या घटनेमुळे कबनूर गावामध्ये एकच खळबळ माजली आहे. घटनास्थळी गाडीची मोठी तोडफोड करण्यात आली आहे, तर घटनास्थळी 2 कोयतेही पडले आहेत. शिंगे यांच्यावर प्राणघातक हल्ला करून आरोपींनी तिथून पळ काढलाय. पोलिसांनी पंचनामा करून गाडी आणि कोयते जप्त केले आहेत. घटनास्थळी DYSP Vikrant Gaikwad यांनी भेट देऊन पाहणी केली आणि तपासाच्या सूचना दिल्या. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत.